आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सावधान! अल्पवयीन मुलांच्या हातात वाहन देताय? अल्पवयीन मुलांच्या हातात वाहन देणाऱ्या पालकांवर कठोर कारवाईची तरतूद कायद्यात आहे. या प्रकरणामध्ये मूर्तिजापूर शहर वाहतूक शाखेने कसली कंबर? अल्पवयीन मुलांच्या हातात वाहन देत असाल तर आपणास सावध होण्याची गरज आहे. विनापरवाना अल्पवयीन वाहन चालकांमुळे त्यांच्यासह मार्गावरील इतरांचा जीव देखील धोक्यात येऊ शकतात. पुणे नागपूर येथील घटनेनंतर हा मुद्दा प्रकर्षानं समोर आलाय. अल्पवयीन मुलांच्या हातात वाहन देणाऱ्या पालकांवर कठोर कारवाईची तरतूद कायद्यात आहे. या प्रकरणामध्ये मूर्तिजापूर शहर वाहतूक पोलीस ठाण्याने कंबर कसली आहे. आगामी काही दिवसांनी शहरातील शाळा महाविद्यालय सुरू होणार असून शाळेत जाण्यासाठी अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास दिल्यास पालकांवर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची चेतावणी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी भाऊराव घुगे यांनी दिली आहे.
मी भाऊराव पुंडलिकराव उगे, ठाणेदार पोलीस स्टेशन, मूर्तिजापूर शहर. मूर्तिजापूर शहरातील नागरिकांना आवाहन करतो की आपल्या शहरात कोणी तोंडाला बांधून जर कोणी संशय दिसल्यास तर पोलिसांना माहिती द्या. आपण स्वतः काढा, जर ऐकत नसेल तर पोलिसांना माहिती द्या, आम्ही त्यासाठी मदत करू. आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी एक मोहीम आखलेली आहे की 18 वर्षाच्या खालील मुलावर कारवाई करण्यात येत आहे MV act अन्वये. त्याचबरोबर सर्व पालकांना मी विनंती करतो की कोणी 18 वर्षाच्या खालील मुला-मुलींना गाडी चालवायला देऊ नका. दिल्यास पाल्यावर तर कारवाई करण्यात येईल, परंतु त्याचबरोबर गाडी ज्या पालकांनी दिली त्या पालकावर सुद्धा गुन्हा नोंद करण्यात येईल. पूर्ण मूर्तिजापूर शहरातील नागरिक या गोष्टीची नोंद घेतील.